सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं दोन गावठी कट्टे आणि 11 जिवंत काडतुसं जप्त करत दोन तरुणांना ताब्यात घेतलंय. 30 डिसेंबर 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांना गोपनीय बातमीदारांमार्फत हत्यार बाळगल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे अलंकार टॉकीज परिसरातून विकी वीर या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. चौकशीतून इतर दोन आरोपींची नावे समोर आली आणि त्यानंतर मयुरी पार्क परिसरातून विक्रम कुलथे याला अटक करण्यात आली. पोलिसी चौकशीत आरोपींनी दोन गावठी कट्टे आणि 11 जिवंत काडतुसं झाडाखाली पुरून ठेवल्याची कबुली दिली. या ठिकाणाहून हत्यार आणि काडतुसं जप्त करण्यात आले असून या प्रकरणात तीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार डीबी पथकानं केली आहे.
काल सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप भारती यांना एक गोपनीय माहिती मिळाली की कादराबाद परिसरातील राहणारा विक्की वीर हा अलंकार थिएटर परिसरामध्ये अवैध पिस्टल विक्री करता येणार आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे त्यांनी विक्की वीरला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे डिटेल इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जी पिस्टल आहेत त्या शिवम राजपूत आणि विक्रम कुलथे यांच्या आहेत, राजपूतवाडीमध्ये राहणाऱ्या, आणि त्याबद्दल त्यांनाच माहिती आहे. मग विक्रम कुलथे आपण ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्या दोघांनी एका ठिकाणी लपवून ठेवलेल्या दोन पिस्टल आणि 11 राऊंड काढून दिलेले आहेत आपल्याला, ते आपण जप्त केलेले आहेत आणि दोन आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत, विक्की वीर आणि विक्रम कुलथे. अजून एक आरोपी अटक करणं बाकी आहे याच्यामध्ये. या तिघांकडे मिळून दोन पिस्टल आणि 11 जिवंत काडतूस आपल्याला भेटलेले आहेत. आर्म ॲक्ट 325 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. दोन आरोपी आपल्या ताब्यात आहेत. आज रिमांड कामी त्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत आणि यापुढे अजून त्यांच्याकडनं काही वेपन्स मिळतात का त्या दृष्टीने पण आपण प्रयत्न करणार आहोत. हे वेपन्स कुठून आणले या दृष्टीने त्यांच्याकडे विचारपूस करणार आहोत आणि त्याकरता आपण त्यांची रिमांड घेणार आहोत.
सर, यापूर्वी काही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का? पार्श्वभूमी काय आहे त्यांची?
यापूर्वीचं काही त्यांचं गुन्हेगारीचं रेकॉर्ड नाही आहे, परंतु आत्ताच त्यांच्याकडे दोन पिस्टल आणि राऊंड सापडलेले आहेत आणि कुठून आणलेत नेमकं, कशाकरता आणलेले आहेत या दृष्टीने आपण चौकशी करत आहोत.
आपल्या या पण दोन पूर्वी कारवाया झाल्या आहेत, त्यामध्ये काही कुठून आल्या त्याच्यात काही झालं?
हां, त्यामध्ये MP मधून आलेले आहेत अशी माहिती मिळाली आणि ही पण ज्या पिस्टल आहेत त्या मुंगेर येथून आणलेल्या आहेत अशी एक प्राथमिक माहिती आहे. अजून त्यामध्ये ठोस काही निष्पन्न झालेलं नाही आहे. प्राथमिक त्यांनीच दिलेली आहे, परंतु ठोस माहिती घेऊन पुढं आपण कुठून आणलेले आहेत तिथपर्यंत पोहोचणार आहोत.
कुठल्या बनावटीचे आहेत काही सांग.
जप्त केल्या, त्या आरोपींच्या घरातून जप्त केल्या की कुठून जप्त केल्या?
राजपूतवाडी या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत आपण. त्या एका ठिकाणी त्यांनी पुरून ठेवलेल्या होत्या आणि तिथून आपण त्या जप्त केलेल्या आहेत.
आणि शेतात करून ठेवले होते की
शेतात पुरून ठेवलेल्या होत्या त्यांनी.
पण आतापर्यंत सदर बाजार पोलिसांनी वर्षभरामध्ये किती कारवाई करून किती शस्त्र जप्त केले आणि ओव्हरऑल जिल्ह्यातला काय आकडा आहे?
किती आपल्याकडं सदर बाजारनी 8, आता ह्या धरून 8 झालेल्या आहेत या वर्षभरामध्ये. म्हणजे सदर बाजारच्या हद्दीतल्याच 8 आहेत.
ओव्हरऑल जिल्हाभरात?
ओव्हरऑल जिल्ह्याभरात साधारणपणे एक या LCBच्या आणि आमच्या मिळून जवळपास 17 ते 18 कारवाई आहेत टोटल वेपन्सची.
सर, ह्या कुठल्या बनावटीच्या आहेत काय सांगा, म्हणजे गावठी बनावटीच्या किंवा असे काही जे प्रकार आहेत?
ह्या गावठी बनावटीच्या आहेत, कंट्रीमेड गावठी बनावटीच्या आहेत.
ते 31 डिसेंबरच्या निमित्ताने काय काय?
31 डिसेंबरच्या निमित्ताने आपण शहरामध्ये 4 PI, आम्ही स्वतः साधारणपणे 12 PSI PI दर्जाचे अधिकारी आणि एक साधारणपणे 80 ते 80 कर्मचारी आमचे आहेत आणि वाहतूक शाखेचे 20 कर्मचारी आमच्या शहरामध्ये कार्यरत असणार आहेत. एवढा बंदोबस्त आहे. आणि नाकाबंदी पॉईंट्स आपल्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदी पॉईंट्स असणार आहेत. जसं की गेडर टी पॉईंट आहे, नंतर मामा चौक आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, मंठा चौफुली आहे, अंबड चौफुली, अशा ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी गांधी चमन असे नाकाबंदी पॉईंट्स असणार आहेत. आणि ब्रीद अनालायझर्ससह काही आमच्या टीम, पेट्रोलिंग टीम असणार आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेसवरही आमचा जास्त फोकस असणार आहे. आणि हा बंदोबस्त साधारणपणे 3 वाजेपर्यंत आपण कार्यरत ठेवणार आहोत.
सर, 15 दिवसांपूर्वी रेल्वे स्टेशनवर हाणामारी झाली होती आणि पोलिसांना मारहाण झाली होती. त्याचा गुन्हा कदीम जालना पोलीस ठाण्यात दाखल आहे. त्यांना CCTV कॅमेऱ्यामध्ये आरोपी देखील दिसत आहे, परंतु कदीम जालना पोलीस अजून काही कारवाई करत नाही. म्हणजे एकीकडे पोलिसांचं नाक कापलं जात आहे, काय सांगा?
आरोपींच्या तो गुन्हा दाखल झालेला आहे. रेल्वे स्टेशनच्या चौकीच्या परिसरामध्ये तो घटना घडलेली होती, त्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आपण. आरोपीचं लोकेशन आपल्याला मिळत नव्हतं, तर काल परवा आपल्याला लोकेशन मिळालेलं आहे. तो शहरामध्ये नाही आहे, बाहेर ठिकाणी आहे. आपण टीम पण पाठवलेली आहे ते अटक करण्याकरता. ताबडतोब म्हणजे लवकरात लवकर अटक करणार आहोत.
तर तालुक्याच्या हद्दीमध्ये पाण्याच्या टाकीजवळ मटका चालू आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थी मटका खेळत आहे.